महाराष्ट्राचा निसर्ग अद्भुत रम्य आहे. इथं अशी अनेक ठिकाणं आहे जी अक्षरशः वेड लावतात. त्यातच जुन्नरचा पाऊस आणि धबधबे म्हटलं की अफलातूनच. आज अशाच एका अनोळखी ठिकाणी जिथं भटक्यांची पावले कमी वळतात अशा नितांत सुंदर धबधब्याला भेट देण्यासाठी आम्ही येऊन पोचलोय ते दुर्गराज धबधब्याला. चला तर निघूया.
तुझी सायकल दिसली पाहिजे. ब्रेक लाव जरा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आडवाटा एक रमणीय प्रवास या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये. खरं तर कालपासून पावसाला जोरदार सुरुवात झाली. आज थोडा पाऊस उघडलाय, म्हणूनच एका अनोख्या आणि वेगळ्या धबधब्याला भेट देण्यासाठी आपण चाललो आहोत. तर तो म्हणजे दुर्गराज धबधबा. चला तर निघूया. आज सोबतीला आपल्यासोबत ज्याला निसर्गाचा गुगल म्हटलं जातं तो रमेश आहे आणि सोबत जाधव सर सुद्धा आहेत. चला तर निघूया धबधब्याच्या शोधात. या ठिकाणी एक मावशी आणि काका छानपैकी आपले कपडे धुत आहेत. डॉगी बसले इथं.
हो.
झालं का जेवण?
हा?
जेवण झालं?
जेवण काय ते भाव काय ते कालवर बघत खेकडं नाही.
नाही भेटलं?
नाही नाही, हे हे
खे प खेकडे पकडत होते का?
हा खेकडं.
त्याच्यात त्याच्यात कसं काय?
हा हा, हे मासे हे बारकात
त्याच्यात का? ते कुठून कुठून घुसतं त्याच्यात?
हे असे मांडायचे टप्पामध्ये आणि ते आलं ना ते असं सोडून हे करायचं अशी
हां, त्याच्यातून घुसता का आतमध्ये?
ठीक आहे असं.
ते झाड झाड बघतोय, झाड झाड बघतोय.
झाड.
हा,
आजीने छानपैकी इथं कपडे धुतले सगळी. आजी झाले कपडे धुवून?
हा झाली बाबा.
चालले आता
राहायला कुठे?
इथं वाडीवर, दुर्गावाडी.
वरती. ही काय शेती का तुमची इकडं भाताची?
हा इथंच येते. हा
इथे भात लावले ना?
बस लावले जिराईत जिराईत.
कोणता भात आहे? कोणता? जिराई
हा आहे का माहिती?
नाही, जिरायत नाही खाल्ली आता आमच्या तिकडं. याचेच आपले कुठला आपला इंद्रायणी वगैरे, आंबे मोहर.
आंबे मोर नाही आम्हाला येत.
हा ना, फक्त जिरायत.
हा जिराईत आणि ते रायभोग, लाल रायभोग म्हणतात तांबडा.
हा, तांबडा रायभोग, लाल रायभोग.
हा तांबडा तो येते आम्हाला. इंद्रायणी फिंद्रायणी काय सुद्धा आम्हाला येत. ते हे एवढा एक भात आणि घरी एक भात, दोनच भात आहे त्याचा.
खेकडी वगैरे पकडता का नाही तुम्ही?
मग फक्त त्याचा
हा ना, आता असतील सध्या सीझन ना?
हा
सीझन खेकडांचा सीझन असेल ना आता?
आहे पण ह्या सारखा बसला ये ना, येते नाही ना.
आणि हे रानभाज्या नाही का इकडं आता?
हा त्या कुरडूच्या
भाज्या नाही भेटत? कुठल्या कुठल्या भाज्या आता इकडे?
इथं कुरडूचीच भाषा असते.
हे चाईचा बार बिर काय?
बार बाबा त्या ही आंबेवाडीची लोक आहेत का?
हा,
हा
कधी पुण्याला जायचं योग आला का? जात असता का पुण्याला?
हा
पुण्याला कधी जात असता का पुण्याला?
कोण?
पुण्याला पुण्याला जाता का म्हणता?
मी लय बाऱ्या गेले बा.
हो ना, त्यासाठी जात असता?
हा
काय कामानिमित्त, कशासाठी जातात पुण्याला?
काय? आणि पोरी एक मा पोरी तिकडं, पोरी तिकडं
पुण्याला सगळे काय करतात तिकडे कामाला?
कंपनी करीत
कंपनीत. हा, मग तुम्ही दोघंच इथे राहिला?
नाही, एक मोठा आहे ना घरी, मोठा आहे पण आता तो दर दिवस दर दिवस बैलांच्या येतोय. म्हणलं बाळा मला कपडे धुवायला जायचे, मी आपल्या शेताकच नेते आणि तिकडेच कपडे धुते. मग तो गेलाय की रेडी चकडाली गेलाय तो.
हा, ते तिकडे दिसला आम्हाला, एकटाच होता तेच का?
हा एकटाच
हा, धबधबा पाहायला आलतो आम्ही इथं खाली, जुन्नरचेच आहेत आम्ही.
एकटाच होता. हा हा का?
हम्म, येऊ का?
हा ये म्हणलं ह्या बांधना त्या बा हा हो का त्याच बांधना जायचा बा तेच तीच वाट गेली वर हेरी पार डायरेक्ट मारायला गेली घरी निघा आमच्या. तुमचा काय गाडी काय ती तुम्हाला काय शिंद्या जाणार.
मित्रांनो, वाट्यात एक दादा भेटलेत जे गुरं चारतायत. त्यांना धबधब्याकडे जाणारा रस्ता कुठून आहे ते विचारूया. धबधब्याकडे कुठून रस्ता जातो दादा?
इथं कसं रोडने जायचं, हे दुबे नाही का हे हे ते तिथं जायचं ते.
हां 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 ती
हे ह्या साईडनं जायचं.
मित्रांनो, रस्त्याने चालताना आपल्याला ही भात खेचरं आणि एक अतिशय निसर्गरम्य डोंगराच्या कुशीत वसलेली एक झोपडीवजा घर या ठिकाणी दिसते आणि खाली शेतीच्या कामाची लगबग सुद्धा सुरू आहे. भात खेचरं पाण्याने भरलेत आणि सर्व बाजूनी सुंदर असा मंजूळ पाण्याचा आवाज येतोय. तो आवाज ऐकत आमचा धबधब्याच्या दिशेने प्रवास सुरू आहे. चला, जाता जाता ती झोपडी बघूया. झोपडीत आलोय, बघूया आतमध्ये कोण दिसतंय का. ये डॉगी तो भुक रहा है इधर. आहे का कोण?
हा?
आहे
आहे ना.
राहायला इकडे?
हा, शेतावर जनावर आहेत ना, हम्म, फिरायला आले तर.
हा ना, फिरायला आलोय.
आता कुठं ते मुरुंबे असं दगड
गोणीमध्ये काय आणलं? मोडून.
हां हां.
खंगळी पडले असं ना जनावरांखाली, असं टाकायचं आणि चोपायचं ते.
तुमचं घर कुठं मग मेन?
दुर्गवाडी.
दुर्गाडी. मग इथं शेतावर राहायला येता कधी?
शेताला इथं जनावर आहेत ना, मग शेत वाचायला जातात ना शेतात.
हां हां. ही भात शेती सगळी तुमचीच?
हा, ते पारते तिकडून तर पारते तिकडं, तिथं तिकडं तिकडं बस स्टॉप मध्ये तिथं नाही खांदेमध्ये, ते तिथं आहे जितेंद्र पारदे.
हां हां. तुमचं काय नाव? अरे, मग जेवण वगैरे इकडं?
इकडं मम्मी पप्पा असते ना, रिटायर झाले आता, इकडं दारात राहत.
इथंच राहायला असतं का?
हा.
एकटेच इकडं?
नाही, जोडप आहे ना मग दोन्ही म्हातारा आई वडील.
हां हां. कारवीचं जंगल लागले आता आपल्याला. या कारवीच्या जंगलातून आपण वाट काढत धबधब्याच्या दिशेने प्रवास सुरू आहे. धबधब्याचा आवाज कानी पडतोय. और ये देखो रमेश. बापरे. आणि आपण येऊन पोचलोय ते धबधब्याच्या अगदी जवळ.
मित्रांनो, समोर जो कडा दिसतोय त्या कड्याहून आपण खाली दरीत उतरून पुन्हा ह्या बाजूने परतीच्या प्रवासाला निघालोय. समोर ह्या डोंगराच्या पलीकडे ढाकोबाचं सुंदर असं शिखर आहे. पुढच्या वेळेस त्यालाही नक्की भेट देऊया. चलो. जंगलाचा प्रवास करताना मित्रांनो हे असे सरपटणारे प्राणी आपल्याला दिसतात. ते व्यवस्थित काळजी घेऊन रस्त्याने चाललं पाहिजे. बघू शकता, शांत चित्ताने हा साप इथे उभा राहिलाय. त्याला कुठल्याही प्रकारची इजा न करता आपण पुढे निघून जाऊया. छानपैकी आता आपण भेळीवर ताव मारतोय आणि पलीकडे मॅगी सुद्धा तयार होते. नाश्ता करून आपण पुन्हा परतीच्या प्रवासाला निघणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा झाला आहे तुम्ही नक्की कमेंटद्वारे सांगा आणि आमचा आडवाटा हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या नवीन भागामध्ये.